नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रॉन्स घी रोस्ट. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकी kolambi घेतलेली आहे. त्याचं कव्हर काढून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण ही मॅरिनेट करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि यामध्येच आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता आपण हाताने व्यवस्थित हे चोळून घेणार आहोत. कोलंबीला आपण हळद, मीठ आणि लिंबाचा रस व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. आता आपल्याला अर्ध्या तासासाठी हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. kolambi जोपर्यंत आपली मॅरिनेट होतीये तोपर्यंत आपल्याला लाल सुकी मिरची घेतलेली आहे. ही बेडगी मिरची आहे, चार घेतलेल्या आहेत आणि चार काजू घेतलेले आहेत. हे पण आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजवून ठेवायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला गरम पाणी यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी थोडं गरम पाणी यामध्ये काढून घेते. आता हे पण आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत आणि यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. मसाला तयार करण्यासाठी गॅसवरती आपण एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे एक टेबलस्पून इतके धने, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून खसखस, अर्धा टीस्पून काळी मिरी, अर्धा टीस्पून मेथीचे दाणे आणि अर्धा टीस्पून मोहरी. आता अगदी बारीक गॅसवरती हलका सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व जिन्नस मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण एक सारखे हलवत हे सर्व जिन्नस भाजून घेऊया. इथे आपले सर्व जिन्नस छान भाजून तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपले मसाले सुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि मिरची आणि काजू सुद्धा छान भिजलेले आहेत. इथे मी एक मिक्सरचा भांडा घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण हे कोरडे मसाले आहेत ते यामध्ये काढणार आहोत आणि मिक्सरला थोडेसे फिरवून घेणार आहोत. इथे आपण सर्व मसाले अगदी जाडसर फिरवून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पाच सात लसणाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक टीस्पून गूळ घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला एक टेबलस्पून इतका चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे. आपण जे काजू आणि मिरची भिजवलेली आहे ती सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया.
मिरची भिजवत असताना शक्यतो त्याच्या आतल्या बिया काढून घ्या, जेणेकरून जास्त चरचरीत लागणार नाही. आता आपल्याला यामध्येच चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण kolambi मॅरिनेट करताना त्यामध्ये मीठ काढून घेतलं होतं, त्यामुळे आपल्याला मसाल्यांपुरतंच यामध्ये मीठ काढून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती आपण एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप काढून घ्यायचं आहे. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप इथे गरम झालेलं आहे. मॅरिनेट केलेली kolambi आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. तर सर्व kolambi आपण यामध्ये काढून घेऊया. इथे आपण सर्व kolambi पॅनमध्ये काढून घेतलेली आहे. गॅस इथे आपण मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला kolambi छान परतून घ्यायची आहे. कोलंबीला खूप सारं पाणी सुटतंय, तर आपल्याला kolambi ही मोठ्या साईजची घेतलेली आहे, त्यामुळे आपण थोडीशी ही शिजवून घेणार आहोत. प्रॉन्स इथे आपण पाच मिनिटांसाठी शिजवून घेतलेला आहे. गॅस आता इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि प्रॉन्स एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. सेम पॅनमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून इतकं तूप काढून घ्यायचं आहे. तूप आपण गरम करून घेऊया. तूप इथे गरम झालेलं आहे. आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपल्याला सर्व यामध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व मसाला इथे मी पॅनमध्ये काढून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती चांगलं तूप सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे पाच ते सात मिनिटांमध्ये आपला मसाला छान शिजलेला आहे आणि तूप सुद्धा छान सुटलेला आहे आणि आपल्या मसाल्याला कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. इथे आपला मसाला छान शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये फ्राय करून घेतलेली kolambi काढून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व kolambi यामध्ये काढून घेते. आता आपण अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. मसाल्याबरोबर आता आपल्याला kolambi पाच सात मिनिटांसाठी किंवा पूर्ण शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. गॅस इथे मीडियम करून घेतलेला आहे. लो ते मीडियम गॅसवरतीच आपण भाजी छान शिजवून घेऊया. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाहीये, झाकण ठेवायचं आहे आणि kolambi शिजवून घ्यायची आहे. आता आपण झाकण उघडूया.
तुम्ही बघू शकता इथे आपण kolambi पूर्णपणे शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा टीस्पून इतकी धनेची पावडर काढून घ्यायची आहे आणि एक दहा ते बारा कढीपत्त्याची पानं मिक्स करून घेऊया. मसाला चांगला कोरडा होईपर्यंत आता आपण परतून घेणार आहोत. इथे आपण मसाला चांगला कोरडा होईपर्यंत परतून घेतलेला आहे. इथे आपलं प्रॉन्स घी रोस्ट बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करूया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी झणझणीत आणि चमचमीत प्रॉन्स घी रोस्ट बनून तयार झालेली आहे. घावनासोबत किंवा निरडोसासोबत ही अगदी अप्रतिम लागते. तर आजची recipe घरी करायला अजिबात विसरू नका. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन recipe साठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.